आता उगाच आपलं 30-40 हजाराला घर जाणार.
जळलं काय आता घर राहिलं बे तेव्हा.
ह्यात नाही हो पालकांची बी काय चुकी नाही. गाडी नाही दिली का रडणार बाडणार, घरातनं निघून जातो म्हणणार आणि गाडी घेऊन जाणार.
पोरांचं तसंच झालं आजकाल.
मग काय, जाऊ द्या.
घे ना फोन, घे ना, कोणाचा आलाय बघ की.
नाही काय घेतो ते कस्टमरचा असेल.
अरे घे सचिन, पौर्णिमाचा फोन आहे ना.
तुमचं काम कसं चाललंय? हां. तुम्ही पण तुमची काळजी घ्या.
कुणाचा रे फोन?
पल्लवीचा होता.
अरे मी तुला सांगितलंय ना फोनवर जास्त बोलायचं नाही म्हणून.
नाही पप्पा, आत्ताच जस्ट फोन लावला होता. फोन केला होता.
नाही नाही, जास्त नाही, थोडं नाही, नकोच आहे आपल्याला फोन. हा, एकदा एकदा
तू जन्मच तुझा मायनस मध्येच गेला असं समज. कुणाला फसवायचं कुणाला काय करायचं कळलं पाहिजे तुला. चांगलं चाललं होतं याचं. अरे तू याच्या अगोदर आपल्या गॅरेज मध्ये होता कामाला.
होय.
दोन गाड्या खोल म्हणलं, नको म्हणला मी असलं काम करत नाही. माझ्या इथनं गेला त्यो रातोरात म्हणला मी नाही तुमच्या तर सुपरस्टार काय ती नाही तसले पैसे कमवून आणतो म्हणला.
जॅकपॉट जॅकपॉट.
जॅकपॉट लागतोय तुझा. हा, आणि शनिवारचं काय असतं रे तुझं?
नाही, ते आकडा चांगला बसतो ना शनिवारचा.
आकडा चांगला येतो. हॅलो, हा बोला की जगताप साहेब. सचिन, फ्लॅट आवडला का तुला?
हा भाऊ. आवडला की भाऊ, लय भारी.
हा,
म्हणजे एकदम असं ना श्रीमंत असल्यासारखा फील येतोय.
हे बघ, मनाने श्रीमंत असलं ना सगळं श्रीमंत असल्यासारखंच वाटतं, बरोबर आहे की नाही सर?
हो, बरोबर आहे सर.
बर,
आणि सर लिफ्टची पण सोय आहे.
हो ना, बघ लिफ्ट पण आहे जायला वरती.
हां. खूप छान लोकेशन, खूप छान आहे.
बर,
शोभा, हे प्राईम लोकेशनची बिल्डिंग आहे,
हो हो हो.
त्याचे रेट खूप हाय आहेत, त्यामुळे सगळा विचार करून बघा.
रेट किती असू द्या साहेब, पण आपल्याला हाच प्लॉट घ्यायचा आहे.
नाही हरकत नाही घेण्यास, आमची काही हरकत नाही, पण शक्यतो माणसाने अंथरूण बघून पाय पसरावे.
<laughs> कसं आहे साहेब, पाय पसरल्याशिवाय पण कळत नाही ते हातून किती मोठं घ्यायचं ते. दुसरी गोष्ट, शिवाभाऊने एखादी गोष्ट ठरवली ना, ती गोष्ट मिळवायची तर शिवाभाऊ ती गोष्ट मिळवतोच, मग ती गोष्ट कोणती पण असो. काय म्हणा सचिन? चला येऊ का?
हां, हॅलो. अरे काय झालं त्या कामाचं? ती जागा आपल्याला पाहिजे म्हणजे पाहिजे. दुसरी तिसरी काही नाही. अरे ती स्वामींच्या वडिलांना हवी होती आणि ते त्यांचं सुद्धा स्वप्न होतं, ते आपल्याला पूर्ण करायचंय.